आजकाल लोकांना फक्त एकाच गोष्टीची काळजी वाटते आणि ती म्हणजे उन्हाळा. या अतिउष्णतेमुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. आजकाल लोकांना खूप उकाडा जाणवू लागला आहे की अत्यंत महत्त्वाचं काम असेल तेव्हाच बाहेर पडावं, नाहीतर बहुतेक लोक दुपारी बाहेर पडणं टाळत आहेत. घरात राहणारे लोकही पूर्ण व्यवस्थेने राहत आहेत. दरम्यान सोशल मीडियावर काही जुगाड व्हिडिओही पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये लोक उन्हापासून वाचण्यासाठी मेंदूचा वापर करताना दिसत आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरात कूलर किंवा एसी नाही. त्यांच्या घरात स्टँड फॅन हे एकमेव साधन आहे ज्याद्वारे ते उष्णता दूर करू शकतात. अशा स्थितीतही विद्युत मंडळाच्या अंतराची समस्या आहे. जर बोर्ड दूर असेल तर पंखा देखील दूर असेल आणि नंतर हवा नीट वाहणार नाही. तुम्हालाही अशीच समस्या असेल तर या महिलेने यावर उपाय शोधला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये पंख्याला पॉलिथिनने झाकलेले दिसत आहे. पॉलिथिन खूप लांब आहे आणि पंख्यापासून ते महिलेच्या बेडपर्यंत सुरू होते. त्या महिलेने स्वतःला त्या पॉलिथिनने चांगले झाकून घेतले आहे. आता पंख्यातून जी काही हवा बाहेर पडत आहे ती थेट महिलेपर्यंत पोहोचत आहे. हा video micro blogging platform X, पूर्वीचे ट्विटर, वर किरण_सरन77 नावाच्या खात्यासह शेअर करण्यात आला आहे.